नवरात्रीत तुम्ही उपवास करणार असाल तर कोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, तर ते आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. माता जगदंबेच्या नऊ स्वरूपाची विधिवत पूजा केल्यास त्याचं फळ तुम्हाला मिळतं. शिवाय मातेला प्रसन्न करण्यासाठी काही उपायही केले जातात. या काळात उपवास करताना विशेष काळजी घेतली जाते, जेणेकरून उपवासात आणि पूजेत खंड पडू नये म्हणून. कलश स्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेच्या वेळी संकल्प घ्यावा. नवरात्रीत कलश स्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते. अखंड ज्योत. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर प्रतिपदा तिथीने नवरात्री दशमी तिथीपर्यंत अखंड ज्योत लावून दुर्गा माता प्रसन्न होते. असे केल्यास भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. रोज करावी आरती. नवरात्रीच्या दिवशी सकाळी आणि सायंकाळी देवीची आरती करावी आणि तिच्या प्रिय वस्तूंचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने देवी माता प्रसन्न होते. नवरात्रीत ह्या गोष्टी आवर्जून अर्पण कराव्यात. नवरात्रीत नऊ दिवसांचा उपवास, वेगवेगळ्या स्वरूपाची पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे. वेगवेगळ्या दिवशी जगदंबेला लाल वस्त्र अर्पण करावे, शृंगाराचा सामान अर्पण करावे, लाल फूल अर्पण करावे. असे केल्याने दुर्गा मातेची विशेष कृपा प्राप्त होते. ह्या गोष्टींची घ्या विशेष काळजी. नवरात्रीच्या दिवसात काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. नवरात्रीत तुमच्या घराची स्वच्छता आवर्जून करावी. नवरात्रीच्या दिवसात मनोभावे मातेची पूजा अर्चना करण्यास विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.